हे बघा, छान आहे, मस्त. चप्पल काढले आहेत, आता याच्यातून कोणती फायनल करायची ते समजत नाही मला. आणि मला अशा चप्पलाच खूप जास्त आवडतात. सगळे बोलतात ना, मोनिश काय काम नाही करत, नुसतं शायनिंग मारते. बघा माझा पोऱ्या कसा मला बिड्डा निवडून देतं. सांगते, मम्मी तू काय घाबरू नको बोलते, मी तुला बिड्डा बिड्डा दिसून देत आहो. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 26 ऑक्टोबर आणि आज वार आहे रविवार आणि सकाळचे बरोबर 11:30 वाजलेले आहेत आणि आता माझं सगळं काम आवरून मी चालली आहे ठाण्याला थोडीशी खरेदी करायला, कारण की उद्या आम्ही फिरायला चाललो आहे. महिला मंडळाची आमची ट्रिप निघालेली आहे. तर ते कुठे आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तर पाहायला भेटेलच. तर चला, तसं भाकऱ्या बनवल्यात, मच्छी जे चिन्मयने त्या दिवशी मासा आणलेला ना, त्याच्या डोक्याचा रस्सा बनवला आहे आणि मस्त त्याचे तुकड्या फ्राय केल्यात आणि भाकऱ्या बनवल्यात. मोनिश गेला कामावरती, चिन्मय गळ घेतला आणि तळ्यावर गेला आहे. सांगते, मम्मा मला आज सुट्टी आहे तर मला जाऊ दे बोलते. <laughs> बरं ठीक आहे, जा आणि लवकर ये. आणि हे गेलेत प्लांटवर आणि मला घाम बघा. कपडे टाकलेले सुकत मी बाहेर, बरं ऊन पडलंय तर सुकतील. जसे कपडे सुकायला घातले ना, साड्या, बरं आता मस्त ऊन पडलंय तर साड्या धुवून मी बाहेरच्या रशीवरच टाकले, बरं उन्हामध्ये पटकन सुकून जातील. आणि मला सोबत त्याच्यातून एक दोन साड्या पण घेऊन जायच्या, तर बरं सुकल्या की लगेच इस्त्री करेन दुपारी आल्यावर. जशा साड्या सुकायला घातल्या ना तसं लगे पाऊस आला, म्हणजे पाऊस नाही आला तसं लगे पावसाने अंधार घातला. आता वातावरण बघा कसं झालं आहे, पूर्ण एकदम ढगाळ वातावरण झालं आहे. कधी सावली येते, कधी ऊन येतं. या असं वातावरण आहे ना, तर सगळ्यांना म्हणजे असं आजार पण आणलं आहे नुसतं. घाम बघा नुसता एकदम आतून असं गरम होतं आहे. तर चला असं आता सगळी कामं मी आवरलेली आहेत आणि आता निघते मी ठाण्याला जाण्यासाठी, कारण की मला दुपारपर्यंत रिटर्न यायचं आहे. अजून माझे बॅग पॅकिंग वगैरे काही नाही झाली, अजून ॲब्रो करायला पार्लरमध्ये पण जायचं आहे. सो भरपूर कामं आहेत आज आणि ती मला काही करून आवरायची आहेत. सो चलो ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. दादा, लिंबू पाणी दे. चला मंडळी, आता ठाण्याला मी पोचली आहे. तर इतकं भयंकर ऊन पडलं आहे ना की मी सिडकोपासून तिथे जांभळे नाक्यावर येता येता पूर्ण घामाघूम झाली आता. आणि बरं इथे उसाचा रस्ता नाही कुठे मला या लाईनमध्ये दिसला. तर बरं लिंबू पाणी वगैरे पिऊयात, त्याच्यानंतर मग शॉपिंग करायला घेते. इथे चप्पल काढले आहेत, आता याच्यातून कोणती फायनल करायची ते समजत नाही मला. आणि मला अशा चपलाच खूप जास्त आवडतात. चला आता मॅक्शा घ्यायला आले. दिखा दो, खोलो ना इसको, खोल के दिखाओ.
बॅक साईड का मुझे दिखाओ, बॅक साईड का. अच्छा, ऐसा है क्या? हे बघा, छान आहे, मस्त सुंदर आहे. रशीवाली आहे ना? काय किंमत आहे याची? चला आता हे बघा, मस्त मॅक्शा घ्यायला आली आहे मी. 500 किंमत आहे मॅक्सीची. आता रंग दाखवत आहेत जास्त. नाही नाही, तशी नको, तशी नको, ती गोल गळ्याचीच बरी आहे ती. तर मंडळी, ठाण्यावरून मी आता घरी आली आहे. मस्त इडली आणि वडा. चिन्मयची गाई बघ रे, नाकाची शंभर निघते तरी पण खावायचं कमी नाही घरी तो. न तिकडे बघा माझा पोऱ्या, सगळे बोलतात ना मोनिश काय काम नाही करत, नुसतं शायनिंग मारते. बघा माझा पोऱ्या कसा मला बिड्डा निवडून देतं. सांगते मम्मी तू काय घाबरू नको बोलते, मी तुला बिड्डा बिड्डा दिसून देत आहो. चल नाश्ता कर, चल दमला असशील. एक घंटा झाला की बिड्डा दिसायला तिथले तर? <laughs> एक घंटा झाला ना, त्याच्यावरून 4 वेळा उठला असेल मोबाईलवरती जापाला. अंधार तर असा घातलाय की असा वाटतंय की आवणीचे दिवस चालू झाल्यात परत. कसा पाऊस पडतोय बघा, कसा पडतोय पाऊस. मंडळी, जेवल्याच्या नंतर आम्ही असंच अंगणामध्ये आलो लक्कीला घेऊन सुसू करायला. आणि इथं पेरूच्या झाडाकडे बघतो तर मस्त मोठे मोठे पेरू पिकलेले आहेत, एकदम पिवळे दम्मक. हा बघा, आणि झाड बघा किती छोटासा आहे पेरूचा. हा बघा एवढूसं झाड आहे, पण त्याच्यावर पेरू इतके मोठे मोठे लागलेत ना. हा बघा खारुताईंनी खाल्लाय त्याला. हा बघा दुसरा कुठे आहे जू? चिन्मय टांगून राहिले झाडावर डायरेक्ट. तिकडे फटिंगा आले तो.
मग तिकडे आहे त्याचं झाड.
अरे बाबा बाबा परला
तो काय कामा करते रे तू पण बाबा?
वा, ए मोठा आहे रे जाम चिऊ. हे दुसरा पण आहे बघ, चिऊ बघ तू तो नाही संपले, दोनच होते का?
हा, आहे तो. तो बघ.
लगे मम्मी इकडे ये लवकर जाम पेरू आलेत, मम्मी तिकडे ये लवकर जाम पेरू आलेत. काय साला झूट बोलताय बेटा.
बा कैसा पेरू.
ए लक्कू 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 काय दुर्वा खायला लागला? लक्कूच्या पोटामध्ये गडबड झाली असेल.
त्याला कापून खा. त्याला कापून खा मस्त लागतो.
त्याला खारुताईने खाल्ले. नको बाबा, मला काय झालं, मग मेलो बिलो मग.
नको खाऊ जा, मी खाईन जा मग. तुझ्या झाडावर
नको बाबा, तो खारुताईने खाल्ले काय विष बीष त्याचा गेला असेल त्याच्यामध्ये तर मी मरण, मला फिरायला जायचा. हे बघा राम लखन जेवायला बसल्यान. जाम दिवसाच्या नंतर तुम्ही दोघांना एकत्र जेवायला बसलेलं बघत असाल ना चिन्मय? कारण का भाऊ काय लवकर येत नाही ना, आणि भाऊ बसले तरी भाऊ त्या बाजूला बसतो, तू इथे बसतो, असा दोघं एक खूप दिवसानंतर एकत्र जेवायला बसले. कसं लागतंय चिकन? चांगलं लागतं ना? मग तुझी फरमाईश सुका चिकन पाहिजे, सुका चिकन पाहिजे.
मंडळी, आता आमची सगळ्यांची जेवणं झाली आहेत आणि मोनिश आता गेला झोपायला. उद्यापासून दोघांना पण कामावर जायला लागेल. चिन्मय शेठ, चिन्मय, तू कंच्या गाडीने आले? त्या लक्कीचं केस लागलं तुझ्या अंगाला. कपडा काढतो मग बिछाण्यामध्ये जाऊन झोपलं, झोपतील तुला जाम. कपडे घालून झोपला तर. तुम्ही असे कपडे घेतात कशाला? तुम्हाला माहिती आहे ना ते लक्कीचे केसावर निघतात सगळी. ही पोरं असे टी शर्ट चॉईस करतात ना की यांच्या कपड्यांना ना ते केसच लागलेले असतात कधी पण. किती वेळा सांगायचं पण ऐकत नाही. तो लक्की, लक्की दावरा भित्रा लय. लक्कीला आम्हाला वाचवायला लागते रोज रोज. जवशा दिवाळी चालू झाली ना, म्हणजे दिवाळी चालू पण नव्हती झाली, दिवाळीला 8-10 दिवस बाकी होते तवशाच फटांगऱ्या वाजतात. बॉम्ब वाजला, फटांगऱ्या वाजला का यो येऊन फटिंग घुसते लगेच. भित्रा त्यांचा भित्रा येऊ. कोण चोर बीर आले तर आधी दोस्ती करेल त्यांच्याशी, त्यांच्या हातात काय खाऊ आहे का बघल आधी. आज की सगळे असेच असतात वेडे भित्रे. <laughs> चला मंडळी, आता वाजले
11:30.
11:30 वाजले. बापा बापा मंडळी, मला वाटलं 10:30 वाजल्यात का 11:30 वाजले. त्याच्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्लॉगचं करते एंड मी. आजच्यासाठी एवढंच. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला छोटासा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मंडळी, मी आता म्हणजे असं हे करते का, चला आज तुम्हाला जर घरातला ब्लॉग दाखवला तर उद्या कुठेतरी बाहेर गेलेली दाखवेन, किंवा म्हणजे असं नातेवाईकांच्या घरी किंवा असं कुठेतरी फिरायला वगैरे, असे म्हणजे वेगवेगळे ब्लॉग देत जाईन तुम्हाला. नाहीतर मग कसं होतं माहिती आहे का, रोज घरातले घरातले. आणि आता ही दोन आमची शेंबडे पोरा उद्यापासून कामावर जातील. मोनिशचा तर यायचा पण काय पत्ता नसतो, तो रात्री कधी 11ला पण येतो, कधी 12ला पण येतो. आणि मग हा येतो कामावरून 6, 6:15 वाजता आणि हा डायरेक्ट झोपायला जातो. त्याच्यामुळे मग जास्त घरातले ब्लॉगमध्ये पण कोणी नसतं. मग मी प्लांटवर गेली तर मग हे घरात असतात आणि हे जर प्लांटवर गेले मग मला घरात थांबावं लागतं, मग त्याच्यामुळे घरात कोणी नसतं. मग बघू, चालले माझ्या डोक्यात एक प्लॅन आला आहे आता, नवीन आयडिया सुचवली आहे मी. बघू जसं जसं होईल तसं तसं मी तुमच्यासोबत ते शेअर करेनच. आणि माझं दैनंदिन जीवन मी कशा प्रकारे म्हणजे आम्ही जगतो आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायला खूप जास्त आवडतं. आणि तुम्हाला ते पाहायला आवडतं की नाही ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तर चला आता आजच्यासाठी एवढंच. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय. आणि